नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, 4 मे 2025ला नीट परीक्षा झाली. नीट परीक्षा झाल्यानंतर बऱ्याचशा वेगवेगळ्या क्लासेसच्या ॲन्सर की उपलब्ध झाल्या आणि त्या ॲन्सर कीप्रमाणे अनेक विद्यार्थ्यांनी आपले नीटचे स्कोअरसुद्धा काढलेले आहेत. आता जो काय स्कोअर आलेला आहे त्या स्कोअरवर काय काय पॉसिबल आहे या संदर्भानं विद्यार्थी पालकांची जी धडपड आहे किंवा जो शोध आहे तो सुरू झालेला आहे. आणि या माध्यमातून कुठे काय आपल्याला ॲडमिशनचं नियोजन लागेल का, मग ते MBBS असेल, BDS असेल, BMS असेल, याच्या शोधामध्ये सगळे पालक आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन भेटणं असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काय वेगवेगळे यूट्यूबला व्हिडिओज वगैरे उपलब्ध असतात ते पाहणं असेल, अशा पद्धतीचा दिनचर्या सध्या पालकांची आणि विद्यार्थ्यांची आहे. आता Aspire Educare Institute आपण आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स केलेले आहेत. आपल्याकडून ॲडमिशन झालेले असे बरेचसे विद्यार्थी आपल्याला ऑलरेडी मार्केटमध्ये आहेत. परंतु Aspire Educare Instituteच्या माध्यमातून जेव्हा पण कधी माहिती दिली जाते त्याला काहीतरी आधार असतो, काहीतरी बेस असतो. त्याशिवाय आपण कधीही व्हिडिओज बनवत नाही. लोकांनी आपले व्हिडिओ पाहावेत म्हणून अशी एकदम वेगवेगळी माहिती जी सत्य असू शकत नाही ती माहिती पोस्ट करून व्ह्यूज वाढवायचं कामसुद्धा आपण कधी केलेलं नाही आहे. जी माहिती आहे ती तंतोतंत अप टू the mark पालकांपर्यंत कशी पोहोचेल यासाठी आपला प्रयत्न असतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही फॅक्ट्स पालकांपुढे आणि विद्यार्थ्यांपुढे ठेवणार आहोत. आपण बघतोय यूट्यूबला ज्यांचे काहीही व्ह्यूज नसतात त्यांचे व्हिडिओ आहेत की 100 मार्कावर MBBS मिळणार आणि मग 100 मार्कावर MBBS कसं मिळणार यासाठी पालकांची उत्सुकता जागते आणि मग पालक ते व्हिडिओज पाहतात. काही ठिकाणी वेगवेगळ्या कॅटेगरीचे कट ऑफसुद्धा काही चॅनल्सवर, यूट्यूब चॅनल्सवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ते किती तथ्य आहे त्याच्यामध्ये हा एक फार मोठा संशोधनाचा भाग आहे, कारण आपल्याकडे कुठलाही स्टॅटिस्टिकल डेटा उपलब्ध नाही आहे. आपल्याला हे माहीत नाही की महाराष्ट्रामध्ये कोणत्या कॅटेगरीचे किती मुलं परीक्षेला बसलेले होते, त्यानंतर कोणत्या कॅटेगरीचे किती मुलांमध्ये किती मेल आहेत, किती फिमेल आहेत, असा कुठलाही डेटा नाही आहे. किंवा आता आमच्यासारखे काउन्सिलर लोक जरी असले तरी आमचा हार्डली मागच्या 3-4 दिवसामध्ये हार्डली 100-200 पालकांशी संपर्क झालेला आहे. मग एवढ्या सगळ्या 100-200 पालकाच्या मार्कांवरून, मुलांच्या मार्कांवरून कट ऑफ सांगणं हे एकदम खूप फेक आहे. याच्यामुळं फक्त पालकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक होतीये. पालक विद्यार्थ्यांना एक आमिष दाखवलं जातं आहे. काय काय ठिकाणी तर मी असं पाहिलं की 270चा कट ऑफ येणार, 350चा येणार, 425चा येणार, गव्हर्नमेंटचा 500चा कट ऑफ येणार. निव्वळ फेक आहे. कसं फेक आहे मी तुम्हाला आकडेवारीनुसार सिद्ध करून दाखवतो.
आता आपल्याला हे 2024चा डेटा आहे, 2025चा डेटा आपल्याकडे यायला वेळ आहे, परंतु 2024मध्ये जी नीट परीक्षा झाली होती त्या नीट परीक्षेमध्ये साधारण एकूण किती विद्यार्थी अपियर होते, साधारण त्यामध्ये महाराष्ट्रातले मुलं किती होते, त्यातले पात्र किती झाले, असा ऑथेंटिक डेटा जो NTAच्या ऑफिशियल वेबसाईटवर पण तुम्हाला पाहायला मिळेल, तो तुम्हाला या ठिकाणी मी एक्सप्लेन करणार आहे. आता आपण इथं बघूया, 2024चा हा डेटा आहे की ज्यामध्ये इयर वाईज आपल्याला नंबर ऑफ कॅन्डिडेट्स किती होते ज्यांनी परीक्षा दिली ते पाहायला मिळते. इथं बघू शकतो आपण नंबर ऑफ कॅन्डिडेट रजिस्टर्ड 19ला 15 लाख विद्यार्थी होते, साधारण तेवढेच 16 लाख विद्यार्थी 2020 मध्ये होते, 21मध्ये 1,61,000, 16,14,000 आणि आपण जर 24कडे आलं तर 24 लाख विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. म्हणजे हा ऑफिशियल डेटा आहे, कुठलाही फेक डेटा नाही, कुठून उचललेला डेटा नाही, ही ऑफिशियल वेबसाईट आहे NTAची, त्या ठिकाणी आपल्याला हा डेटा आजही उपलब्ध आहे. त्यानंतर साधारण किती मुलांनी परीक्षा दिली तर 23,33,297 मुलांनी ही परीक्षा दिली, आपल्याला इथं पाहायला मिळेल. नंबर ऑफ कॅन्डिडेट ॲपियर्ड म्हणजे एवढ्या मुलांनी ही परीक्षा दिली, ठीक आहे. त्यानंतर हे सगळं ॲडिशनल विषय आहे, पण आपल्यासाठी महत्त्वाचा विषय आहे 23 लाख मुलांनी परीक्षा दिली. आता जेव्हा यावर्षी सुद्धा नीटचे ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झाले होते, साधारण मोटामोटी एवढेच ॲप्लिकेशन्स यावर्षी सुद्धा नीट परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, कारण याच्या संदर्भातली डिटेल माहिती NTAच्या ऑफिशियल पोर्टलवर 25च्या पोर्टलवर उपलब्ध आहे. आता कोणत्या लँग्वेजमध्ये किती मुलांनी पेपर दिले हे एक ॲडिशनल विषय या ठिकाणी आहे, परंतु आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की आता समजा महाराष्ट्राच्या कट ऑफच्या संदर्भामध्ये जे वेगवेगळे व्हिडिओज फिरतायत त्याला काही अंशी जे तर कुठेतरी ब्रेक लागला पाहिजे, म्हणून आपण हे सगळे डिटेलमध्ये सांगतोय. आता आपण या ठिकाणी जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी 2,77,000 विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी अर्ज केलेले होते, त्यापैकी 2,73,000, सॉरी हा 23चा डेटा आहे, हा 24चा आहे. 24चं बघूया आपण. महाराष्ट्रामध्ये 2,82,000 मुलांनी अर्ज केलेले, मोठं करतो आपल्याला बघायला, 2,82,000, त्यापैकी 2,75,000 मुलांनी परीक्षा दिली आणि 1,42,829 मुलं क्वालिफाय झाले, क्वालिफाईड 1,42,829 मुलं पात्र झाले, क्वालिफाईड. म्हणजे जो मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया होता तो त्यांनी क्रॅक केला.
आता 1,42,000 मुलं ज्यांनी परीक्षा क्वालिफाय केली आणि या 1,42,000 मुलांमधनं महाराष्ट्रामधल्या मेडिकलच्या MBBS असेल, BDS असेल आणि BMS असेल, अशा तिन्ही प्रकारच्या सीट्स ज्या तर भरल्या जातात. साधारण महाराष्ट्रात किती सीट्स आहे? अगदी मोटामोटी जरी आपण बोललो तर 7,000 प्लस MBBSच्या सीट्स आहेत, साधारण 3,000च्या आसपास BDSच्या सीट्स आहेत आणि 7,000-7,500, 8,000 सीट्स BMSच्या आहेत. मोटामोटी 18,000 सीट्स आहेत. क्वालिफाय स्टुडंट होते 1,42,000. मग अशा परिस्थितीमध्ये की महाराष्ट्रात ज्या जागा आहेत 1,42,000 जर मुलं मागच्या वर्षी क्वालिफाय झाले तर कदाचित हा आकडा यावर्षी कमी असेल, नो डाऊट कमी असेल. असं गृहीत धरू आपण यावर्षी 2,75,000च्या ऐवजी 2च लाख मुलांनी ॲप्लिकेशन केलेलं असतील आणि त्यापैकी कदाचित 1च लाख मुलं हे क्वालिफाय होतील. असं जरी आपण 2 मिनिटं गृहीत धरलं तर त्या 1 लाखामध्ये 5%, 7% जरी हुशार विद्यार्थी असतील तरी ते 7,000 होतात. 7% म्हणजे 7,000 आणि एवढ्याच MBBSच्या जागा आहेत. कट ऑफ कमी होईल मान्य, परंतु तो इतका कमी होईल का? काही ठिकाणी 470, काही ठिकाणी 450, काही ठिकाणी 425, काही ठिकाणी 270, अशा पद्धतीचं फेक नरेटिव्ह सेट करण्याचा कार्यक्रम बऱ्याचशा युट्यूबरकडनं चालू आहे. ते अतिशय वेदनादायक आहे, कारण याच्या भरोशावर सगळे विद्यार्थी पालक हे व्हिडिओ पाहत राहतात आणि मग त्यातून त्यांच्या मनामध्ये आशा निर्माण होते. आशा गैर नाही आहे, आशा असावी, परंतु मग ती आशा पूर्ण नाही झाली तर मग मन दुखतं, वाईट वाटतं. आता महाराष्ट्रातल्या एकूण जागा किती MBBSच्या तेही तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. आता यावर्षी जे आपल्याकडं एकूण जे कॉलेजेस उपलब्ध आहे त्याची ही डिटेल आकडेवारी आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण आता 41 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, 41. त्याची ही संपूर्ण लिस्ट आहे. आपण स्वतः ही लिस्ट प्रिपेअर केलेली आहे. इथं आपण college code, college name, total seats, all India quota आणि 85% स्टेट कोटा अशा पद्धतीचं त्याला स्लॉट केलेले आहेत किंवा कॉलम केलेले आहेत. आता जेव्हा आपण 41 कॉलेजवर जेव्हा जाऊ महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस, तर टोटल जागा होतात 5850 आणि त्यामध्ये 909 जागा ह्या 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये जातात. उर्वरित 4000 941 जागा ह्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. अर्थात ह्या कॅटेगरीनुसार डिवाइड होतात, हे आपण विसरता कामा नये. कॅटेगरीनुसार डिवाइड झाल्या तर त्या वेगवेगळ्या कॅटेगरीचे आकडे समोर येतात. त्याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवू की नेमक्या महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजच्या कॅटेगरीनुसार किती किती सीट्स आहेत, याचे सुद्धा व्हिडिओ लास्ट इयरला पण आपण बनवलेले, यावर्षी पण बनवू. पण तुर्तास मला हे सांगायचं आहे की 4941 जागा ह्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या महाराष्ट्रातील मुलांसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर आपण वळूया प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसकडे. महाराष्ट्रामध्ये तसे तर 22 प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत आणि या 22 मेडिकल कॉलेजेसमध्ये एकूण 3220 जागा आहेत. परंतु प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला 15% मॅनेजमेंट कोटा असतो, जे की सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या आवाक्याबाहेरचा विषय आहे. उरतात 2731 जागा, म्हणजे 489 जागा ह्या 15% ऑल इंडिया मॅनेजमेंट कोटामध्ये गेल्या, 2731 जागा उरतात. आता इथं आपण त्याचा टोटल केलेला आहे. गव्हर्नमेंटच्या जागा 4941 आणि ज्या प्रायव्हेट MBBS कॉलेजेसच्या सीट्स आहेत, ज्या की सर्वसामान्य मुलांना मेरिटवर जर मिळाल्या तर त्याला त्याचे कॅटेगरी बेनिफिट लागू असतात, तर त्या होतात 2477. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की इथं 2731 म्हणतोय आपण आणि इथं 2477 म्हणतोय, तर याचे कारण दोन आहेत. एक आहे Indian Institute of Management Science, हे बदनापूरचं कॉलेज आहे जालना जिल्ह्यामध्ये, ते मुस्लिम मायनॉरिटी आहे, आणि वेदांता पालघर हे पण कॉलेजला कॅटेगरी बेनिफिट लागू असतात. हे दोन कॉलेज आपल्याला त्या ठिकाणी वगळावे लागतील. मग उरतात आपल्याकडं 2477 सीट्स आणि याची जर टोटल केली आपण तर ह्या 7672 जागा होतात. ही सगळी टोटल जर आपण केली तर थोडक्यात काय सांगायचं आहे मला तुम्हाला की 7600 जागा आहेत, 7672 जागा आहेत, त्यापैकी 200 जागा 254 सीट्स लेस होतील. तर मोटामोटी बघायला गेलं तर साधारण 7500 सीट्स महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. आणि असं कसं म्हणू शकतो आपण की 2 लाख मुलांमध्ये 7500 पण मुलं हुशार नसतील? असं कसं म्हणू शकतो आपण की एवढे 2 लाख मुलं ॲपेर असतील तर 270, 280, 290ला ॲडमिशन मिळेल? मिळू शकत नाही. मी लास्ट इयरला पण खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहे, आत्ता पण मी बनवतोय. मी आजही सांगतो, 500च्या आसपास सेमी गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहील, 500 प्लस राहील, कमी येणार नाही. आणि गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा 550च्या पुढेच राहील. कारण जरी आपल्याला मार्क घेणारे मुलं फार दिसत नसले तरी 550 स्कोअर करणारी मुलं मार्केटमध्ये आहेत. मुलंच किती पाहिजे? आपण जो संपर्क केलेला आहे तो हार्डली 10, 20, 40, 50, 100 लोकांशी आपला संपर्क झालेला आहे.
महाराष्ट्रातून किमान 2 लाख किंवा त्यापेक्षा जास्त ॲप्लिकेशन्स होत्या आणि त्यातल्या 2 लाख जर आपण गणित पकडून 5% जरी मुलांना मार्क आले असं कोणी धरलं तर ते 10,000 होतात. 5% मुलं हुशार असू शकत नाही हे कुणी डिनाय करू शकत नाही, 100% असणार. आणि त्यामुळे जो आहे तो कट ऑफ जो आहे तो 450, 425 असं जे सांगितलं जातं ते फेक आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मी जे बोलतोय ते सिद्ध पण होईल, कारण याच्यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीचे जे चुकीच्या गोष्टी जेव्हा मार्केटमध्ये सांगितल्या जातात तेव्हा त्या त्या ठिकाणी आपण पालकांना, विद्यार्थ्यांना अवेअर करण्याचं काम केलेलं आहे. आपल्याकडे ऑथेंटिक डेटा उपलब्ध होता, आपण त्या ठिकाणी दाखवलं. मागच्या वर्षी 1,42,000 मुलं नीटमध्ये क्वालिफाय झाले होते महाराष्ट्राचे. त्यातून ज्या मागच्या वर्षीच्या जागा भरल्या गेल्या, आपल्याला कट ऑफ आपल्या समोर आहे. आपल्याला माहिती आहे मागच्या वर्षी सेमी गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा 597 किंवा 595 96च्या खाली आला नाही आणि गव्हर्नमेंटचा 625च्या खाली आला नाही. आपण असं गृहीत धरा की यावर्षी पेपर डिफिकल्ट होता, त्यामुळं दोन्हीकडचाही कट ऑफ 60-70 मार्कांनी 80 मार्कांनी जरी कमी झाला तरी तो सेमीचा 510, 520, 525च्या आसपास राहील आणि गव्हर्नमेंटचा मात्र 550च्या आसपास राहील. जरी व्हिडिओ काही येत असले तरी मी पालकांना एकच सांगेल, 100% विश्वास ठेवू नका. कुठलाही स्टॅटिस्टिकल डेटा कोणत्याही काउन्सिलरकडे उपलब्ध नाही. महाराष्ट्राचा यावर्षीचा डेटा माझ्याकडे उपलब्ध नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जे येतं तो डेटा उपलब्ध होतो तेव्हा पण आपण हे सगळं डिटेल तुमच्यासमोर मांडू. तुर्तास जे फ्रेशर विद्यार्थी असतील, ज्यांनी पहिल्यांदा नीट परीक्षा दिली होती आणि ज्यांचं मेडिकलचं स्वप्न आहे, अशा मुलांना जर समजा 400-450 मार्क्स आलेत तर कृपया ॲडमिशनच्या भरोश्यावर आत्तापासून बसू नका. आत्तापासून तुम्ही अभ्यासाला लागा, क्लासेस लावा, जे करायचे ते सेल्फ स्टडी करा, परंतु अभ्यासामध्ये खंड पडू देऊ नका. कारण अजूनही रिझल्ट यायला 1 महिना आहे, त्यानंतर रजिस्ट्रेशन प्रक्रिया होऊन मेरिट लिस्ट यायला पुढचा 1 महिना जाणार आहे. 2 महिने तुमच्या आयुष्यातले अतिशय महत्त्वाचे प्रिपरेशनचे दिवस आपण वाया घालू नका. ज्या मुलांनी ऑलरेडी एकदा दोनदा रिपीट केलेलं आहे, त्या स्कोरवर MBBS साठी प्रयत्न करायचा आहे, बिलकुल करावा. नाही MBBS मिळालं त्याच्या खालचं ऑप्शन घेण्याची तयारी ठेवावी किंवा आपली पेईंग कॅपॅसिटी असेल तर आपल्याला अदर स्टेटमध्ये किंवा इतर ऑप्शन जे तर उपलब्ध असतात त्याचा आपण शोध घ्यावा. तुर्तास एकच सांगायचं आहे की 400 425चा जो बोलबाला सगळीकडे चालू आहे तो साफ खोटा आहे. त्यासाठी कुठलाही आधार नाही आहे, त्यासाठी कुठलाही स्टॅटिस्टिकल डेटा कुणाकडे उपलब्ध नाही आहे. जे कुणी असे व्हिडिओ बनवत आहेत ते फक्त जास्तीत जास्त व्ह्यूज यावेत, लोकांनी आमचे व्हिडिओ वारंवार पाहावेत आणि वारंवार व्हिडिओ पाहिल्यामुळे मग त्यांना पैसे मिळणार आहेत, म्हणून हा सगळा उपद्व्याप चालू आहे, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि फ्रेशर मुलांनी लगेचच अभ्यासाला लागावं. प्रवेश प्रक्रियेत तुम्ही नक्की सहभागी व्हा, रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जा, योगायोगानं तुम्हाला ॲडमिशन मिळालं तर नक्की घ्यावं, परंतु प्रिपरेशनचे हे महत्त्वाचे दिवस आपण वाया घालू नये असं तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.